शेतकरी मित्रांनो नमस्कार. या यूट्यूब चॅनलमध्ये मी प्रणिल पवार तुमचं सहर्ष स्वागत करतो. 17 जानेवारी 2026 रोजी आपण आलेलो आहे चाकण, तालुका खेड, जिल्हा पुणे, बैल बाजारामध्ये. बैलांचे काय बाजार भाव हे व्हिडिओमध्ये तुम्हाला समजणार आहेत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आवडल्याच्या नंतर नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. दादा, मोकळं मोकळं करा बरं त्यांना. दादा, काय सांगितली किंमत एकाची?
तिघांची सांगितले 1,20,000.
तिघांची 1,20,000 का? दाताला कशी आहेत?
एक 6 जाती, एक 4 जाती आणि एक आता एक 1.5 वर्षाचा बडाव आहे.
कोणता बडाव आहे?
तो बडाव.
कोपऱ्यातला का? मोबाईल नंबर सांगा बरं आपला.
9370603659.
नाव काय आपलं?
शंकर पोपटावाले.
गाव कोणतं?
देवतोरणी फाईट.
देवतोरणी पाईट.
दिसली बाय बघा, गिराईक तुम्हाला लय लाईक होणार आहे. सहा सहा दाती पहिले.
सहा सहा आहे का?
हा, सांगाय 1.5 लाख आहे. 90ला 95ला कोणी मागत आहे. 1,20,000 पर्यंत घ्यायची बुवा. एक नंबर आहे अख्ख्या बाजारात.
21 पर्यंत. टॉपची बैल आहेत.
हा.
बघू शकता, हाईट बीटला पण चांगली आहेत.
देवाला याला त्याला चुकून द्यायची.
जोडीचे जोडीचे मापात आहे दोन्ही पण.
हा, चुकून द्यायची बरं का, गाडीला याला त्याला का सगळ्याला. 95ला कोणी मागत आहे, 1,20,000 घ्यायचं शेवट.
मोबाईल नंबर सांगा बरं.
9970956633.
नाव काय आपलं?
रमेश शिवराम काळे.
गाव?
झुपायची बोली, गाव चांडोली. एक शिक्कामध्ये साई सायदा ती कुणी आहे. अख्ख्या बाजारात एक नंबर आहे.
काय सांगितली किंमत पाहू ना? हं?
35 साहेब.
किती महिन्याचा आहे?
वर्ष 1.5 वर्ष हा.
आता नाही उठायचं.
कोणत्यावरचे? मोबाईल नंबर सांगा बरं.
9604445885.
नाव काय आपलं?
सुहास कासोळे.
गाव कोणतं?
रोखल.
हे सगळे आपलेच आहे का?
हा.
इकडची यांची काय सांगितली?
त्याचं सांगा 90 सांगा.
90 आहे का? दाताला कसे आहे ते?
दोन दोन दात.
दोन दोन आहे का? आणि यांची?
त्याचं 35.
किती महिन्याचा आहे तो?
वर्ष दीड वर्ष.
वा घऱ्या पाहुणा, काय सांगितली जोडीची किंमत?
एकदा.
1.10.
कामाची बोली समजी.
दाताला कसे आहेत?
जुळल्यात आता.
जुळल्यात ना? वा घरे भेटला आज.
वाघ रे वाघ, बिबट्या वाघ आहे.
मोबाईल नंबर सांगा आपला.
9545281958.
नाव काय आपलं?
नामदेव गायकवाड.
गाव कोणतं?
सुदुंब्र.
पाहुणा, जोडी आहे का ही? जोड आहे का? वेगवेगळे आहे का? कुठल्या गावचे आहे?
कात्रज.
याची काय सांगितली?
त्याची 30,000.
दाताला कसं आहे?
आता दुसरा.
दुसरं आहे का? मोबाईल नंबर सांगा बरं आपला.
9764557768.
नाव काय म्हणलं आपलं?
माने.
हा कोणाला आपलंच आहे का मित्र आहे? त्याची काय सांगितली?
त्याची 40,000.
40 सांगितली का?
40 म्हणजे 32 आणि 30 म्हणलं, म्हणलं काय आता असं सांगा काय मला.
दादा, काय सांगितले म्हणले?
35,000.
35. मोबाईल नंबर सांगा बरं.
8180032321.
नाव काय आपलं?
आनंद.
गाव कोणतं? गाव गाव?
पुणे.
दाताला कसं आहे बरं?
पाच पाच दाते.
गाड्याला झोपला आहे का?
हो.
कोणत्या खांदी?
छकड्याला. हो.
छकड्याला का?
वगैरे.
मोकळं करा.
आवताची आहे ना? ऊसाची वगैरे नाही ना?
सगळे चालणार.
काय सांगितली जोडीची किंमत?
त्यांनी सांगितले 50.
50 का? दाताला कसे
दाताला झालं.
झाले का? मोबाईल नंबर सांगा बरं.
7972290085.
नाव काय आपलं?
धनंजय गरुड.
गाव कोणतं म्हणले?
टाकवे मावळ. बघा बघा तात बघा.
दादा, गाड्याचं आहे का? काय सांगितली किंमत? 15. दाताला कसं आहे? दुसरं आहे का? मोबाईल नंबर सांगा बरं.
7219252195.
नाव काय आपलं?
तन्मय रावडे.
गाव कोणतं?
मुळशी.
सोडा, ये सांग, सोडा. दादा, कुठल्या गावचं आहे? कुठल्या गावचं?
पनवेल पनवेल.
पनवेल. काय सांगितली किंमत?
सांगायला 45.
45. दाताला कसं आहे?
दोन दाते.
दोन दाती आहे का? मोबाईल नंबर सांगा बरं आपला.
9372277119.
नाव काय म्हणले?
माझा दीपेश पाटील.
हां. पाहू ना त्याला, फिरवा बरं. सोडा, हे सांग, सोडा. मोरकी सोडा, मोरकी सोडा. पाहू ना, काय सांगितली किंमत? काय सांगितली?
45.
45. मागणी कितीपर्यंत झाली का?
मागणी 30 पर्यंत झालेली.
30पर्यंत का? दाताला कसं आहे?
दोन दाते.
दोन दाती आहे का? गाड्याला झोपला आहे का?
झोपलेला आहे, शेकड्याला पळवलेला आहे.
छकड्याला का? मोबाईल नंबर सांगा बरं.
नंबर यांचे.
तोच का?
एकच आहे.
दादा, कुठल्या गावचं आहे?
मुंबई.
मुंबईचं. काय सांगितली किंमत? काय सांगितली किंमत? 70. दाताला कसं आहे?
साधा ते.
मोबाईल नंबर सांगा बरं आपला.
8669552068.
नाव काय म्हणले आपलं?
ऋषिकेश मुले.
आपण व्यापारी आहे का? शेतकरी आहे ना?
पाहुणा काय सांगितले?
यांची चांगली 90,000.
90,000 का? किती महिन्याचे आहेत काय? किती महिन्याचे आहेत काय?
नाही नाही, सहा सहा जाती.
सहा सहा दाती आहे का? दात गाड्याचे आहेत ना?
दोन्ही चालते, शेतीला चालते.
दोन्ही पण का? मोबाईल नंबर सांगा बरं.
9850661021.
नाव काय आपलं?
भाऊ थोरात.
गाव कोणतं?
मंचर चांदोली.
काय नाव आहे? नाव काय म्हणलं?
वासरू वासरू.
काय सांगितले पाहुणा किंमत?
35,000.
35 का? दाताला कसं आहे?
आलं तर.
आदत आहे का? गाड्याचा आहे ना?
आडे.
झोपलेला आहे का?
कुठलं?
मोबाईल नंबर सांगा बरं आपला.
9356295329.
नाव काय आपलं?
संकेत चौधरी.
गाव कोणतं म्हणले?
मुंबई.
मुंबई.
सोड ना तू.
दादा, आपण प्रत्येक बाजारात असतो का?
हो.
व्यापारी आहे ना आपण?
नाही, शेतकरी.
शेतकरी आहे का?
शेतकरी.
दादा थोडं चालू. पाहू ना, कुठल्या गावचं आहे?
टाकवेतले.
हां, टाकवा.
टाकू.
काय सांगितली किंमत जोडीची?
एकदा.
एकदा का? दाताला कसे आहेत?
दोन दोन जाते.
दोन दोन दाते आहेत का? गाडीला झोपलेले आहेत का? कोणत्या खांदी?
दोन्ही खांदे.
दोन्ही खांदी का? मोबाईल नंबर सांगा बरं आपला.
7030811527.
नाव काय आपलं?
राजू नाणेकर.
गाव कोणतं म्हणले?
टाकवे बुद्रुक.
दादा, आपली आहेत का? तीन आहेत का?
हा, तीन.
हे किती महिन्याचे आहेत?
12 महिने जाते.
12च्या आतले आहेत का? काय सांगितले किंमत त्यांची?
जोडी सांगा 42.
42 का? आणि याची काय सांगितली?
त्याचं 22.
22. तो कसा आहे महिन्याचा?
ते 12 महिन्याच्या पुढचे.
पुढचा आहे का? मोबाईल नंबर सांगा बरं आपला.
7498458188.
नाव काय आपलं?
नंदू बांगर.
गाव कोणतं म्हणले?
लाखनगाव. अजून एक गडी आमच्या इथला.
कुठले आहे दादा? दिले का? पाहुणा, काय सांगितली? काय सांगितली किंमत?
सांगितले 45.
45. दाताला कसं आहे?
चार दात.
गाड्याचं आहे ना?
दोन्ही कामाचं.
दोन्ही कामाचं आहे का?
झालं का?
मोबाईल नंबर सांगा बरं आपला.
काय तू सांग.
पाहुणा, मोबाईल नंबर सांगा हो.
9790838965.
नाव काय आपलं?
अनिल थोरात.
गाव कोणतं?
मंचर चांडवली.
पाहुणा, कुठल्या गावचं आहे?
बोला बोला.
कुठल्या गावचं आहे?
हा याचा आहे कोकणातला.
काय सांगितली किंमत?
याची किंमत 50,000.
15. दाताला कसं आहे?
दाताला दुसरा आहे.
दुसरं आहे ना?
दुसरा आहे.
मोबाईल नंबर सांगा बरं आपला.
मोबाईल नंबर 9405013283.
नाव काय आपलं?
साठे, वाघू साठे.
गाव कोणतं?
हा.
गाव कोणतं म्हणलं?
बालगुडी, बालगुडी.
घेतला आहे का? हा.
पावतीवाल्याकडे.
केवढ्याला घेतला पाहुणा?
काय आली बघ.